कोकणातील एक प्रसिद्ध यूट्यूबर शिरीष गवस, रेड सॉईल स्टोरीचे फाउंडर, यांच्या निधनाने त्यांचे जे फॉलोअर्स वगैरे आहेत त्यांच्या मनावर थोडंसं दुःखाचा डोंगर कोसळलं आहे. तर नेमकं यामागे घडलेलं काय आहे, तर शिरीष गवस आणि त्यांची मिसेस पूजा गवस हे मुंबईमध्ये चांगल्या पदावर जॉब आले असतात. शिरीषचं MBA झालेले, सेल्स मॅनेजर म्हणून काम करत असतो आणि पूजा ही आर्ट डिरेक्टर म्हणून फिल्म इंडस्ट्रीमध्ये जवळपास 7 ते 8 वर्ष काम करते. तर जेव्हा लॉकडाऊन लागतं 2020च्या काळात, तेव्हा ते गावाकडे स्थलांतर करण्याचा निर्णय घेतात. त्यांनी जेवढे पैसे सेव्ह केलेले असतात त्याच्यातून एक ते जपानी यूट्यूबरच्या जे फूड अँड कल्चरच्या व्हिडिओ बघतात गावाकडच्या, ते बघून स्वतःचं एक रेड सॉईल स्टोरी नावाचं चॅनल चालू करतात, ज्यामधून ते कोकण खाद्यसंस्कृती, कोकणाचं संपूर्ण शेती वगैरे, तिथले आदिवासी संस्कृती वगैरे, तिथल्या लोकांचे पारंपरिक जीवन ते दाखवण्याचा प्रयत्न करतात. हळूहळू रेड सॉईल स्टोरीजला 4 ते 4.5 लाख फॉलोअर होतात. त्यांचं वागणं, त्यांची जे व्हिडिओमधला साधेपणा वगैरे या सगळ्या गोष्टीतून तो चॅनल पटापट ग्रो होतो आणि याच्यामुळे ते जे खाद्यसंस्कृती वगैरे दाखवत असतात ते लोकांच्या मनाला असं भावून जाते. आणि हेच गोष्टी भावून गेल्यानंतर म्हणजे बऱ्यापैकी ते चॅनलवरचे लोक सगळ्याच गोष्टी फॉलो करत असतात. पण त्याच्या आधी जे घडत असतं की व्हिडिओ मागच्या ज्या गोष्टी आहेत की काही वेळात त्याच्या मित्रांनी वगैरे सांगितलं की व्हिडिओ रेकॉर्ड करताना, व्हिडिओ वगैरे एडिट करताना, PC समोर बसत असताना शिरीष गवस यांना डोके दुखण्याचा त्रास जाणवत असतो. तर मग त्यांना असं वाटत असतं की ते डोकेदुखी एक आपली साधी असेल किंवा कॅमेरा समोर असल्यामुळे किंवा लॅपटॉप समोर असल्यामुळे, आणि ते एका साध्या कन्सल्टंट डॉक्टरकडून स्वतःच्या डोकेदुखीवर इलाज पण करत असतात आणि ते त्या आजाराकडे थोडंसं गांभीर्याने बघत नाहीत. आणि एक त्यांचा तो यूट्यूबचा प्रवास चालू असतो, लोकांशी कनेक्टिव्हिटी असते. पण अचानक आत्ता जेव्हा 31 जुलैच्या आधी त्यांना दवाखान्यात नेण्यात येतं, म्हणजे त्याच्या आधी घडतं असं की त्यांना एक जबरन झटका येतो डोक्याचा, त्यात त्यांना फिट येतं आणि ते जवळपास 3 ते 4 तास बेशुद्ध पडले असं मीडियामध्ये बी सांगण्यात आलेले. त्याच्यानंतर त्यांना कणकवलीच्या एका हॉस्पिटलमध्ये स्थलांतरित करण्यात आलं. तर तेथे स्थलांतरित करण्यात आल्यानंतर त्यांना डॉक्टरांनी सजेस्ट केलं की त्यांना मेंदूमध्ये एक मोठी गाठ झालेली आहे, तिचं तात्काळ सर्जरी करावी लागेल. तर एक चांगले डॉक्टर बघून त्यांच्या मेंदूचं निदान करून ती गाठी काढण्यात येतात मेंदूमधून. पण त्या गाठी चेकअपला पाठवल्या गेल्या असतात आणि 1 ऑगस्टला त्यांचा मृत्यू होतो. तर मग डॉक्टरांचं म्हणणं असं होतं की त्यांना त्या मेंदूमध्ये गंभीर इजा झाली होती, जरी गाठी काढल्या होत्या तरी त्यांच्या वाचण्याचे चान्सेस 100% नव्हते. तर याच्यामागे असं झालं होतं की एक त्यांना ब्रेन ट्यूमर घोषित करण्यात आलं होतं डॉक्टरांनी. पण सध्या सोशल मीडियामध्ये आणि ते त्यांचे फॉलोअर होते यांच्या मनावर छाप पडली होती. तर त्यांनी जवळपास 4 ते 5 दिवसापूर्वीच त्यांच्या मुलीचा बर्थडे सेलिब्रेट केला होता आणि बर्थडे सेलिब्रेट केल्याच्या 2 ते 3 दिवसातच त्यांचा मृत्यू झाला. म्हणजे एक लोकांना चटका लावून जाणारे आणि त्यांच्या फॅमिलीलाही चटका लावून जाणारी ही गोष्ट घडली. तर आपण सगळ्यांनी त्यांना आपल्याकडून एक आदरांजली वाहूया. धन्यवाद.